बातम्यांचा तो प्रत्येक पैलू ज्याने तुमचा दिवस ठरतो. गावागावातील ती प्रत्येक बातमी ज्याने तुमच्या भावना जोडल्या आहेत. बातम्यांच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंतचा प्रवास, बातम्यांचं ते प्रत्येक सत्य आपल्या आवडत्या K W eleven न्यूजवर. आमची विश्वासार्हता, समाजाची लोकप्रियता.
अहमदनगर जिल्ह्यात काही भागात गेल्या काही दिवसांपूर्वी बिबट्याने धुमाकूळ घातला असल्याचं चित्र दिसत असतानाच बिबट्याचे मानवी वस्तीवर हल्ले वाढू लागले. यातच आज कोपरगाव तालुक्यातील दशरथवाडीजवळ घनगाव वस्ती येथे सकाळी गौतम घनगाव यांच्या विहिरीत बिबट्या पडल्याचं निदर्शनात आलं होतं. बिबट्याची माहिती गावात पसरताच गावकऱ्यांनी विहिरीजवळ एकच गर्दी केली होती. तर गावकऱ्यांनी बिबट्याचा जीव वाचावा म्हणून विहिरीमध्ये दोरीच्या साहाय्यानं बाज टाकले, जेणेकरून बाजीच्या साहाय्यानं बिबट्याला पाण्यात डुबण्यापासून वाचवता येईल आणि बिबट्याला सुखरूप वन विभागाकडे सोपवता येईल. त्यासाठी स्थानिक नागरिकांनी पोलीस प्रशासनाला व वन्य विभागाला या संदर्भात माहिती दिली, परंतु वन विभागानं दिरंगाई करत रेस्क्यू टीम दुपारी दोन वाजता पोहोचली आणि त्यानंतर बिबट्याला विहिरीतून काढण्याचं रेस्क्यू ऑपरेशनला सुरुवात झाली. बिबट्याला पकडण्यासाठी वन विभागाने गावकऱ्यांच्या मदतीनं विहिरीत पिंजरा सोडला आणि त्या पिंजऱ्यात बिबट्याला पकडण्यात सुद्धा आलं. परंतु जेव्हा पिंजरा विहिरीच्या वरती काढण्यात आला तर त्यातून बिबट्याने पिंजऱ्याच्या मागील बाजूस लावलेला लाकडी फळीला तोडून बिबट्या पसार झाला. या घटनेनं शेतकऱ्यांमध्ये व गावकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. वन विभागाचीही चांगलीच धांदल उडाली आहे. वन विभागाकडे एवढा निकृष्ट दर्जाचा पिंजरा जर उपलब्ध असेल तर खरंच कोपरगावचं वन विभाग खातं बिबट्या पकडण्यास सक्षम आहेत की नाही यावर गावकऱ्यांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केलाय. यातून वन विभागाचा ढिसाळ कारभार समोर येतोय. आता वन विभाग त्या बिबट्याला कसं व केव्हा पकडणार, की नागरी वस्तीवरती बिबट्याने हल्ला केल्यानंतर वन विभागाला जाग येणार की काय, असा सवाल स्थानिक शेतकरी व गावकरी करताना दिसत आहेत. आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क. राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकरचा भव्य एन ए प्रकल्प आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी उत्तम संधी. प्लॉटची वैशिष्ट्ये: नगर मनमाड हायवे लगत पन्नास फूट पक्के रस्ते, underground electric cable, street light, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, गार्डन, नयनरम्य परिसर. प्लॉट धारकांसाठी स्वतंत्र विहिरीचं काम पूर्णत्वाकडे, तसेच ओपन स्पेस डेव्हलपमेंटचं काम प्रगतीपथावर. सर्व सुखसोयींयुक्त शाळा, कॉलेज, दवाखाना, पेट्रोल पंप पासून अगदी जवळ. भविष्यातील राहता शहर इकडेच असणार. आजच बुकिंगसाठी संपर्क करा. श्री संजय जाधव, शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव, श्री अमोल डेंगळे, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता Nagar Manmad road, hotel red chilli समोर, राहता, जिल्हा अहमदनगर. चला तर मग वाट कसली बघताय? आजच आपल्या हक्काचा प्लॉट बुक करा. आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क.